पिक्चर पाहिला असेल तर ते ब्रिटिश होते. मी तुम्हाला या निमित्ताने सांगते, हे आताचे आमदार आपल्या सर्व जनतेसाठी ब्रिटिश आहेत. आणि अशा
पनवेल महानगरपालिकेवर महाविकास आघाडीचा पोल खोल धडक मोर्चा. आज महाविकास आघाडीच्या वतीनं पनवेल महानगरपालिकेवर जनतेची दिशाभूल करून शास्ती माफी करणाऱ्या पनवेल महानगरपालिकेच्या विरोधात पोल खोल धडक मोर्चा काढण्यात आला. या मोर्चाचे नेतृत्व बाळाराम पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलं होतं.
जी घोर फसवणूक केलेली आहे त्या फसवणुकीच्या विरोधात या ठिकाणी महाविकास आघाडीचा हा पोलखोल मोर्चा आहे. खरं तर सुरुवातीपासून महाविकास आघाडीच्या आणि सर्व या सामाजिक संघटनांची मागणी होती की पनवेलच्या जनतेवरती हा लादलेला कर जो आहे तो खूप जास्त कर आहे, हा कर माफी करा. परंतु दुर्दैवानं पनवेलच्या आमदारांनी आणि सत्ताधाऱ्यांनी आपल्याला कराला हात न लावता एक शास्ती माफ केली, जी शास्ती नवी मुंबई महापालिकेने मुंबई महापालिकेने अनेकदा माफ केलेली आहे. आणि पनवेलच्या जनतेला मी सांगू इच्छितो की हा काही शेवटचा प्रयत्न नाहीये, शास्ती अजून बऱ्याचदा माफ केली जाणार आहे. पण महाविकास आघाडीला जर सत्ता दिली तर येत्या तीन महिन्याच्या आतमध्ये आपला कराची पुनर्रचना करून आपल्याला भरघोस करामध्ये पन्नास टक्केपेक्षा जास्त सूट देऊन या पण जनतेला जो काय पिडणारे हे भाजप सरकार आहे त्यांना जाब विचारल्याशिवाय राहणार नाही आणि आपल्याला या जनतेच्या करातून मुक्त करण्याचा मनोदय आम्ही मंडळींनी केलेला आहे. तेव्हा या भाजप सरकारचा आणि या आमदारांचा धिक्कार करून या मोर्चाला सर्वजण खूप चांगल्या संख्येने सहभागी.
पनवेल महानगरपालिकेने लोकांची फसवणूक केलेली ही आज लोकांना कळून चुकलं आहे. छत्रपती शिवाजी महाराज अश्वारूढ पुतळा येथून पनवेल महापालिकेवर पोलखोल धडक मोर्चा काढण्यात आला.
पनवेल महानगरपालिका चोर है, चोर है, चोर है, चोर है.
पनवेल महापालिकेची शास्ती माफीची योजना म्हणजे भूलभुलैया असल्याचा आरोप, तसेच मालमत्ता आमचा हक्क आहे, उपकार नाही, जोपर्यंत हा हक्क कायद्यानं आणि न्यायानं मिळत नाही तोपर्यंत आमचा लढा थांबणार नाही असा निर्धार यावेळी करण्यात आला. महापालिकेचे आयुक्त श्री मंगेश चितळे साहेब यांची महाविकास आघाडीच्या शिष्टमंडळाने भेट घेऊन करमाफीचा निर्णय लवकरात लवकर घ्यावा, अन्यथा महाविकास आघाडीकडून ठिय्या आंदोलन करण्यात येईल असा इशारा दिला. महाविकास आघाडीचे पदाधिकारी, महिला वर्ग तसेच
आवर्जून सांगावं असं वाटतं की या भाजप सरकारने, या शिंदे सरकारने आणि या सर्व आता असलेल्या जाचक सरकारने जनतेची दिशाभूल थांबवावी. तुम्हाला सगळ्यांना लक्षात आलं असेल की आपण जर सर्वांनी लगान पिक्चर पाहिला असेल तर ते ब्रिटिश होते. मी तुम्हाला या निमित्ताने सांगते, हे आताचे आमदार आपल्या सर्व जनतेसाठी ब्रिटिश आहेत आणि अशा पद्धतीचा शास्तीकर माफ करून तुम्ही जनतेची दिशाभूल करू शकत नाही. जर काही करायचं असेल तर तुम्हाला तुम्हाला मालमत्ता कर माफ करावा लागेल. आणि हा जनतेचा आक्रोश ही तुमच्यासाठी सुरुवात आहे, तुम्ही तुमच्या आधिपत्याची सुरुवात आहे. तर तुम्ही सर्वांनी लक्षात घ्या, हा मोर्चा महाविकास आघाडीचा नसून, हा मोर्चा संस्थांचा नसून, हा जनता मोर्चा जनतेचा आहे, हा जन आक्रोश आहे. आपल्या सर्वांना मी सांगते, आपण सर्वांनी जागृत या आणि आपल्या इथल्या आपल्या जाती मातीतल्या या ब्रिटिशांना परतीचा रस्ता दाखवा. एवढाच मी बोलून या ठिकाणी माझे दोन शब्द संपवते. जय.
अनेक सर्व संघटना व सर्व पनवेलकर व्यापारी वर्ग, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. रायगड प्रतिनिधी संजय गायकवाड.
नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.